नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. मालेगावातील अट्टल मोटरसायकल चोरटा Dhule एलसीबीच्या जाळ्यात. रोजच्या विजेच्या लपंडावामुळे धुळेकर उतरले रस्त्यावर. रस्ता कामात अडथळा आणणाऱ्यांविरोधात धुळ्यात माजी आमदार अनिल गोटेंचे देहत्याग आंदोलन. जागतिक रक्तदान दिनानिमित्त धुळ्यात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आदित्य सप्ताहानिमित्त Dhule जिल्हा युवा सेनेतर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. लूट करणारा दादाभाई अखेर पोलिसांच्या अटकेत. लोणखेडी ते पंढरपूर पदयात्रेला आज उत्साहात प्रारंभ. बकरी ईद उत्सव शांततेत व्हावा यासाठी धुळ्यात शांतता कमिटीची बैठक संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मालेगाव शहरातील अट्टल मोटरसायकल चोरटा मोहम्मद तय्यब अब्दुल हमीद वय वर्ष सतरा या Dhule स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने पकडून त्याच्याकडील चोरीच्या तीन मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहे. ही कारवाई आज Dhule शहरातील सुरत बायपासवरील हॉटेल चंद्रदीप जवळ करण्यात आली आहे. Dhule शहरातील रामनगर येथील पवन हिरामन पाटील यांची एम एच अठरा बी क्यू चौतीस बारा या क्रमांकाची मोटरसायकल काल दिनांक तेरा रोजी चोरीस गेली होती. या संदर्भात पवन पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. आज पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील एक मोटरसायकल मोहम्मद तय्यब अब्दुल हमीद राहणार मालेगाव याने चोरली असून तो Dhule शहरातील सुरत बायपासजवळील हॉटेल चंद्रदीपजवळ उभा आहे.
या माहितीच्या आधारे शोध पथकास तात्काळ घटनास्थळी रवाना करण्यात आले. त्यास विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व त्याच्या ताब्यातील चोरीची मोटरसायकल व दोन अशा तीन मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली Dhule Shahr पोलीस ठाणे येथील police sub inspector Balasaheb Suryavanshi, police head constable Dinesh Pardeshi, police head constable Sachin Gomsale, police head constable Sanjay Suryavanshi, police Naik Ravindra Girase, Kundan Patait, police constable Amol Pagare, police constable Amit Ranmale, police constable Pravin Patil, police constable Shakir Shaikh, police constable Vasant Kokane, police constable Tushar Pardhi, police constable Yogesh Thakur यांनी केली.
सभी को नमस्ते. ग्यारह तारीख को Dhule Shahr पुलिस स्टेशन के अंडर हमारा जो जेल रोड की नियर बाई एक मोटरसाइकिल चोरी हुआ था, तो उसका जो कंप्लेंट है हमको कल आया था तेरह तारीख को. हमने कल तेरह तारीख को हमने दर्ज किया था कंप्लेंट. एंड उसके बाद हमारा Dhule Shahr पुलिस स्टेशन का जो डी बी स्टाफ है एंड उसका पी ए धीरज महाजन, तो वो सारे उसको डिटेक्शन के काम में लग गए. तो उसमें हमने जैसे ही हमको सी सी टी वी फुटेज वगैरह वो देखने के बाद हमको ये इन्फॉर्मेशन, उसका जो आरोपी है उसका नाम वगैरह पता चल गया. उसके बाद उसने बाइक कहाँ पे डंप किया वो भी पता चल गया. तो उसमें हमने बाइक को भी रिकवर किया एंड फिर आरोपी को भी अरेस्ट किया. फिर जब आरोपी को अरेस्ट करते समय हमको उसके साथ और जो गुना गुने में जो चोरी हो गया इसके ऊपर गुना दाखिल है, वैसे हमको दो मोटरसाइकिल भी मिल गया. तो अभी तक हमारा तीन मोटरसाइकिल उससे हमने रिकवर किया. तो ये पूरी कार्रवाई के लिए मैं आ,
रोज मरे त्याला कोण रडे अशी प्रचिती सध्या धुळेतील वीज मंडळाकडे पाहून येत आहे. कारण रोजच्या वीज पुरवठा खंडितमुळे वीज ग्राहकांकडून तक्रारी केल्या जात असल्यावरही संबंधित अभियंत्याकडून कुठलीच अंमलबजावणी होत नसल्याने वीज ग्राहकांमध्ये नाराजी पसरली आहे. धुळ्यात विजेचा लपंडाव ही नित्याचीच बाब झाली आहे. विशेष बाब म्हणजे वीज ग्राहकांना कोणताही मनस्ताप सहन करता येऊ नये, त्यांच्या जीवास धोका पोहोचू नये, तसेच पावसाळ्यात वीज ग्राहकांना विजेअभावी कुठल्याच अडचणींना सामोरे जाता येऊ नये यासंबंधीच्या सूचना वीज महामंडळाकडून वीज मंडळातील कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या जातात. त्यात या कामांचा शासनाकडून त्यांना रग्गड पगारही दिला जातो. मात्र तरीही आज Dhule शहरासह परिसरातील वीज ग्राहकांना रात्रीच काय दिवसा देखील विजेअभावी वंचित राहावं लागतंय. विजेच्या लपंडावाला तर वेळ हा शब्दच राहिला नसल्याने वीज केव्हाही येते आणि केव्हाही जाते. सध्या तर पावसाळा असल्याने देखील विजेच्या लपंडावाने तर धडाका सुरू केलाय. त्यामुळे वीज ग्राहक पूर्णपणे हैराण झाले आहेत. रोजचा वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे धुळेकरांना रस्त्यावर उतरावं लागतंय. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
धुळेतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते कृषी महाविद्यालयापर्यंतचा रस्ता रुंदीकरण व अधिग्रहणाच्या कामासंदर्भात बेचाळीस कोटी रुपयांचा निधी शासनाकडून देण्यात आलेला आहे. हा निधी वेळेत खर्च नाही केल्यास तो निधी परत जाऊ शकतो. हा निधी परत जाऊ नये याकरिता माजी आमदार अनिल गोटे यांनी आज सकाळपासून देहत्याग आंदोलन उभारले आहे. या आंदोलनात लोकसंग्रामचे युवा नेते तेजस गोटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले आहे. या आंदोलनाला संभाजी ब्रिगेड Dhule जिल्हा व Dhule महानगर संभाजी ब्रिगेड महिला आघाडी, वाहतूक आघाडी यांनी देखील पाठिंबा दर्शवलेला आहे. ब्रिगेडचे हेमंत भडक, जिल्हाध्यक्ष मनोज रुईकर, जिल्हा उपाध्यक्ष अमर फरताडे, महानगराध्यक्ष सुरेखा नांद्रे, जिल्हा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा ज्योती चौधरी, महानगर महिला आघाडी अध्यक्ष डॉक्टर अमोल बोरसे, जिल्हा कार्याध्यक्ष सुधाकर ठाकरे, जिल्हा सचिव कुलदीप ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष नंदू अहिराव आदींनी पाठिंबा दिलाय.
पैसे. दुसरा निकाल लागला हा जैन संचालन तलावाचा. परवा त्यांनी खत करायला स्थान केलं की जलतरण करायचा काढायचं नाही, नदीतून रस्ता काढायचा. नदीमध्ये भराव टाकायला सुरुवात केली. मी त्यांना जरा कडक शब्दामध्ये सांगितलं, ते बंद करा, नाहीतर तुम्हाला फटके बसतील. माझ्या भावांनो, याच्यामध्ये मी सगळे पत्रकार आहात, शहराचे खरान खरान तुम्हाला माहिती. याच्यामध्ये माझा काय स्वार्थ आहे? म्हणजे धुळेकर नागरिकांचे हाल झाले तर चालतील, पण आमचा राजकीय खर्च संपला पाहिजे. असे जे लोक आहेत या लोकांचं आणि या लोकांच्या पाठीमागे राहून ते कामामध्ये अडथळा करतात, यासाठी हे आजचं आमचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी आज मला बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे फोटो आले, कॅप्चर आली की आम्ही काम सुरू केले. मी या कामावर अजिबात समाधानी नाही. याचं कारण दोन आणि तीन जे सी बी लावाल, हा अडीच किलोमीटर लांबीचा रस्ता आहे, म्हणजे अजून पाच वर्ष काम चालू ठेवायचं का? काय तर नितीन गडकरींनी एका दिवसामध्ये
मरणासन्न माणसाला रक्ताची नितांत गरज असते. मृत्यूशय्यावर झुंज देणाऱ्या व्यक्तीस वेळेवर रक्त न मिळाल्यास तर त्या व्यक्तीस आपला प्राण देखील गमवावा लागू शकतो. म्हणून रक्तदान हे श्रेष्ठ दान असते, असा मूलमंत्र Dhule व्यापारी महासंघातर्फे जागतिक रक्तदान दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात देण्यात आला.
जागतिक रक्तदान दिनानिमित्त आज चौदा जून रोजी Dhule व्यापारी महासंघातर्फे Dhule शहरातील गरुड कॉम्प्लेक्स येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आयोजित या रक्तदान शिबिरात तीनशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तसेच रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र, बॅग, हेडफोन आदी भेटवस्तू देण्यात आल्या. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन Dhule मनपाच्या आयुक्ता अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी Dhule व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, प्रवीण लुल्ला, प्रशांत देवरे, सुभाष कोटेचा, अजय नाशिककर, राजेश गिंदुडिया, महेंद्र सोनार, सूरज शर्मा, मनीष उपाध्याय, पवन कटारिया, अशोक डेयालाने आदी उपस्थित होते. युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Dhule जिल्हा युवा सेनेतर्फे आदित्य सप्ताह राबवण्यात येत असून या शहरातील श्री एकविरा देवी मंदिरात आरती करून आदित्य ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदी विराजमान होण्यासाठी साकडे घालण्यात आले आहे. तसेच जुने Dhule खुणी गणपती मंदिराजवळ नेत्ररोग निदान शिबिर व दंतचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यात अनेक नागरिकांना मोफत चष्मे व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी तारीख देण्यात आली. असे उपक्रम पूर्ण सप्ताह दिनांक तेरा जून ते एकोणीस जूनपर्यंत राबवण्यात येणार आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, युवासेना जिल्हाप्रमुख हरीश माळी, उपजिल्हाप्रमुख कुणाल कानकाटे, युवती विस्तारक सोनी कासार, महानगर प्रमुख मनोज जाधव, महानगर प्रमुख सिद्धार्थ करनकाळ, तालुका प्रमुख गणेश चौधरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule शहरातील नकाणे रोडवर महिलेच्या गळ्यातून जबरीने सोनसाखळी चोरी करणाऱ्या चोरट्यास Dhule एलसीबीने अवघ्या तासभरात जेरबंद केले. पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीची सोनसाखळी हस्तगत केली आहे. नकाणे रोडवरील शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी वय अठ्ठेचाळीस ह्या काल सायंकाळी सात वाजता नकाणे रोडवरून पायी जात होत्या. यावेळी त्या महादेव मंदिराजवळून पायी जात असताना समोरून रिया पेट्रोल पंपाच्या दिशेने एक अनोळखी तरुण पायी आला. त्याने या महिलेच्या गळ्यावर जोराने थाप मारून जबरीने सोनसाखळी हिसकावली. त्यानंतर तो नदीपात्राच्या दिशेने पळाला. त्याच्या मागे परिसरातील लोकही धावले, मात्र नदीपात्राच्या दिशेने तो गायब झाला. या घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांसह एलसीबीची टीमही परिसरात दाखल झाली. एलसीबीने लागलीच नदीपात्रात सर्च मोहीम राबवली. सोनपत ओरबाडून पसार झालेल्या तरुणाने काळा रेनकोट व काळी पॅन्ट घातली असल्याची माहिती सदर महिलेने दिली होती. त्यानुसार पोलिसांनी नदीपात्रात काटेरी झाडे झुडपे ढुंढाडण्यास सुरुवात केली. यावेळी काटेरी झुडपात एका डबक्याजवळ संशयित लपून बसलेला पोलिसांना दिसला. त्याला ताब्यात घेऊन त्याचे नाव व गाव विचारले असता त्याने योगेश उर्फ दादाभाई हिरामन पाटील अठ्ठावीस, राहणार गोताणे, हल्ली मुक्काम बंजार गल्ली, जुने Dhule असे सांगितले.
पोलिसांनी त्याला सोनसाखळीबाबत विचारणा केली असता सुरुवातीला त्याने पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्याला एल सी बीच्या कार्यालयात आणण्यात आले. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्याकडे सदोतीस ग्रॅम वजनाची सोन्याची मंगलपोत आढळून आली. ही मंगलपोत जवळपास सव्वा दोन लाख रुपये किमतीची आहे. Dhule एल सी बीच्या शीघ्र कृतीमुळे महिलेला आपली सोनपोत परत मिळणार आहे. या कामगिरीचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कौतुक केले आहे. दरम्यान योगेश पाटील याच्याविरुद्ध पश्चिम देवपूर पोलिसात लुटीचा गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पी I Shriram Pawar, पोसई योगेश राऊत, अमरजीत मोरे, असई Sanjay Patil, Dilip Khonde, Shyam Nikam, Dhananjay More, police head constable Mukesh Wagh, Chetan Borse, Ravikiran Rathod, Pankaj Khairmode, Yogesh Chavan, Sandeep Sarag, Nilesh Poddar, Prakash Sonar, Tushar Suryavanshi, police Naik Shashikant Deore, Mahendra Sapkal, Sushil Shende, Jitendra Wagh, Harshal Chaudhari, Amol Jadhav, Sunil Patil यांच्या पथकाने केली. Dhule तालुक्यातील लोणखेडी येथील गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनातून आज लोणखेडी व मोरशेवडी ते पंढरपूर या पायी दिंडी सोहळ्यास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. दिंडीचं हे बत्तीसवं वर्ष असल्याने भाविकांनी या पायी दिंडी सोहळ्यात मोठा सहभाग नोंदवला आहे. सदरच्या पायी दिंडी सोहळ्यात पहाटे काकड आरती, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, कीर्तन सेवा असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत संपूर्ण एक महिना सहा दिवस असा पायी प्रवास भक्तिमय वातावरणात गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनात पार पडत असतो. त्याची सुरुवात आज करण्यात आली. यावेळी यासाठी दिंडीचे अध्यक्ष हरिभक्त परायण प्रकाश महाराज उर्फ बापूनाना नगाव, दिंडीचे उपाध्यक्ष ह हरिभक्त परायण किसन बघा शेलार उर्फ नाना नगाव, दिंडीचे खजिनदार पुंजाराम अण्णा हिम्मतनगर मालेगाव यांची देखील सहकार्य लाभत असून पायी दिंडी प्रवासात लोणखेडी, मोरशेवडी, आर्वी, कंदाणे, देवारपाडे, सायने, मालेगाव, घोडेगाव चौकी, कुंदलगाव, अणकवाडी, सावरगाव, सोनवणे वस्ती, येवला, कोपरगाव, शिर्डी, गणेशवाडी, आनंदाश्रम, देवळाली, प्रवरा, राहुरी, विरोध, अहमदनगर, वाळूज, घोगरगाव, मोळेवाडी, भांडेवाडी, कर्जत, देवळाली, टेंभुर्णी, करकंब आणि शेवटी पंढरपूर या ठिकाणी या पायदिंडीचा समारोप करण्यात येत असतो. तर मोठ्या संख्येने भाविक भक्त या पायदिंडी सोहळ्यात सहभागी होत असतात. तर या पायदिंडीत गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्त परायण गवळीबाबा, सद्गुरू महाराज रानमळा संस्थान, हरिभक्त परायण मोठाभाऊ पाटील, हरिभक्त परायण दीपक बापू पाटील, हरिभक्त परायण नरहरी पाटील, हरिभक्त परायण पिंटू पाटील, हरिभक्त परायण उत्तम पाटील मोरे यांना दिंडीचे संपर्क प्रमुख सदानंद गवळी आदींच्या उपस्थितीत सदर पायी दिंडी निघाली असून विठ्ठलाचा गजर करत भक्तिमय वातावरणात सदर पायी दिंडीचं प्रस्थान झालं.
बकरी ईदचा उत्सव शांततेत आणि उत्साहात साजरा व्हावा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे धुळ्यात चौदा ठिकाणी तपासणी नाके तयार करण्यात आले आहे. तसेच ड्रोनद्वारे पोलिसांची नजर असणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळ्यात ईदच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत दिली. या बैठकीत एस पी धिवरे म्हणाले की सध्या कोणताही समाज, धर्म असो, जो तो आपला झेंडा पुढे नेण्याचे काम करत आहे. पोलिसांचा ऐंशी टक्के वेळ सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट, बॅनर, धर्माबद्दल आक्षेपार्ह यावरच जातो. त्यामुळे आम्हाला आमचं काम करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. संविधानात सर्व धर्म एकाच रांगेत असल्याचे सांगितले गेलेले आहे. कोणत्याही धर्माला श्रेष्ठ कनिष्ठ मानलेले नाही. आपण सर्व भारतीय एक आहोत अशा पद्धतीने संविधानाची सुरुवात आहे. त्यामुळे आपण सर्वजण एकच आहोत. सर्वात कठीण काम कोणते तर भारताचा चांगला नागरिक होणे. चांगला नागरिक होऊन आपण देशभक्त असल्याचे प्रत्येकाने सिद्ध करावे. दंगलीमुळे शहर, जिल्हा दहा दहा पंधरा पंधरा वर्ष मागे राहतो. धुळ्यातून मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे. याचा विचार सर्व धर्मांनी, सर्व धर्माच्या धर्मप्रमुखांनी अवश्य करावा. नियम, कायदे चांगले वाईट यावर मला चर्चा करायची नाही, कारण आम्ही चर्चा करण्यासाठी नव्हे तर कायद्याच्या अंमलबजावणीसाठी बांधील आहोत. सार्वजनिक ठिकाणी आपण सहज फोटो काढतो. फोटो काढताना अचानकपणे अनोळखी व्यक्ती देखील त्या फोटोत कॅप्चर होतो. परंतु विदेशात गेलो असताना तेथे जर कोणी फोटोत अनोळखी व्यक्ती येत असेल तर त्या संदर्भात कायदा आहे. असा फोटोत आलेला व्यक्ती तुम्ही परवानगी न घेता माझा फोटो काढला म्हणून तुम्हाला कोर्टात खेचू शकतो, तुमच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. त्यामुळे कायदा कसा यावर मते मतांतरे असू शकतात. गोवंश हत्या करू नका असे आवाहनही जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या बैठकीत केले. कायदा सुव्यवस्थेची समस्या निर्माण होऊ नये म्हणून ड्रोनचा उपयोग ईदला केला जाणार आहे. चौदा ठिकाणी चेक नाके उभारले जाणार आहे. ईदचा उत्सव शांततेत व उत्साहात साजरा करा. आयजींसोबत झालेल्या बैठकीत गोवंश हत्येसंदर्भात सर्वात जास्त केसेस Dhule रेंजमध्ये नोंदवल्या गेलेल्या आहेत, अशी माहिती एस पींनी याप्रसंगी दिली. बैठकीला जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी श्री भणगे, एल सी बीचे पी आय श्रीराम पवार, आझादनगरचे P I Nivrutti Pawar, Deopur police ठाण्याचे धनंजय पाटील, डी एस बीचे रवींद्र देशमुख, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सुरेश शिरसाट, मोहाडी पोलीस ठाण्याचे पी आय शशिकांत पाटील, शहर वाहतूक शाखेचे A P I Bhushan Kote, A P I Sandeep Patil, Jitendra Pardeshi, शांतता कमिटीचे सदस्य सव्वाल अन्सारी, हाजी साब, शाबीर शेख, अफसर पठाण, माजी नगरसेवक वसीम बारी, अमीन पटेल, मुख्तार मंसुरी, डॉक्टर सरफराज अन्सारी, गुफरान पोपटवाले यांच्यासह मनपा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी केले. रिपीट. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मालेगावातील अट्टल मोटरसायकल चोरटा Dhule एलसीबीच्या जाळ्यात. रोजच्या विजेच्या लपंडावामुळे धुळेकर उतरले रस्त्यावर. रस्ता कामात अडथळा आणणाऱ्यांविरोधात धुळ्यात माजी आमदार अनिल गोटेंचे देहत्याग आंदोलन. जागतिक रक्तदान दिनानिमित्त धुळ्यात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आदित्य सप्ताहानिमित्त Dhule जिल्हा युवा सेनेतर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. लूट करणारा दादाभाई अखेर पोलिसांच्या अटकेत. लोणखेडी ते पंढरपूर पदयात्रेला आज उत्साहात प्रारंभ. बकरी ईद उत्सव शांततेत व्हावा यासाठी धुळ्यात शांतता कमिटीची बैठक संपन्न. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.